इंडिया विकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी आज जवळपास 5000हून अधिक जनसमुदायाच्या गर्दीमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे उपनेते तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुणजी उघडकर. अरुणभाई, काय सांगाल? बघितलं तर मोठ्या जल्लोषामध्ये आज तिसऱ्यांदा विनायक राऊत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, काय सांगाल?
आज आमचे विनायक राऊत खासदार यांनी जे 10 वर्षात केलेलं काम त्याची लोकांनी पोच पावती दिली आणि न कोणाला बोलवता, न काय गाजावाजा करता आज जो जनसमुदाय आला आहे त्याच्या यांनी विनायक राऊतांवर आणि शिवसेनेवर प्रेम करणारी जनता आज दिसली आपल्याला.
काय सांगाल? बघितलं तर गेल्या वर्षी जो बघितलं आपण, गेल्या टर्मला बघितलं तर 1,78,000चं मताधिक्य होतं. आपण 6 मतदारसंघाची विभागणी करूया, जसं की सावंतवाडी राहिलं, कुडाळ मालवण राहिलं, आपल्या जिल्ह्यातील बघितलं आपण तर कणकवली, देवगड, वैभववाडी हा एक मतदारसंघ असेल, नंतर मग राजापूर असेल, रत्नागिरी असेल आणि चिपळूण. आत्ताच्या ह्या निवडणुकीमध्ये जेव्हा 4 जूनला मतमोजणी होईल तेव्हा सर्वाधिक मतदान कुठल्या मतदारसंघामध्ये असेल असं वाटतंय आपल्याला?
सर्वाधिक चांगलं मतदान हे आम्हाला जास्तीत जास्त आम्हाला रत्नागिरीमधनंच घ्यायचं आहे. का तर रत्नागिरीचे जे गद्दार गेले आहेत त्यांना समजून चुकून द्यायचं जास्त. त्याच्या खालोखाल राजापूरचा आमचा मतदारसंघ, राजन साळवी आहे, ते वैभव नाईक आमचे कुडाळ मालवणला आहे. सावंतवाडीत पण त्या ज्या ठिकाणी ज्यांनी पक्षाच्या नात्यावर निवडून येऊन त्या पक्षाशी आणि मतदारांची गद्दारी केली आहे त्या ठिकाणी सुद्धा आमचं चांगलं मतदान असेल. कणकवलीमध्ये आम्ही जसं कसं सामंजस्य आणि याच्या यांनी राखून आदरणीय विनायक राऊत यांचं जे काम, फिरतीचं काम, देवगड असो, कणकवली असो, वैभववाडी असो, इथे रोज जाणं येणं जाऊन काम करणं, त्या मतदार रिक्षावर सुद्धावर त्या मतदारसंघात पण आम्ही चांगल्या पद्धतीचं लीड घेऊ.
खरं म्हणजे चिन्ह बदललंय, मशाल चिन्ह आहे, मागचं धनुष्यबाण चिन्ह अद्यापही आपल्याकडे आहे, फरक पडेल असं वाटतंय?
नाही, काही नाही. आता जे मशाल चिन्हाची पहिली इलेक्शन ही आम्ही मुंबईत लढलो. मुंबईमध्ये लढल्यापासून सगळीकडे मशाल चिन्ह हे आता घरोघरी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींचं मशाल चिन्ह आहे हे सगळ्या लोकांना पण माहीत आहे, टीव्हीच्या माध्यमातून माहीत आहे. आणि ज्याच्याकरून आमचे कार्यकर्ते जे घरोघरी जाऊन मशालाचा प्रचार करतायत, राष्ट्रवादीचे करतायत, काँग्रेसचे करतायत, या मशालचा चिन्हाचा आम्हाला वाटत नाही की बाबा फरक पडेल असं.
एक शेवटचा प्रश्न, काय आव्हान कराल जनतेला? कारण ही निवडणूक बघितलं तर थोडीशी वेगळी निवडणूक आहे. राजकीय स्थित्यंतर देशामध्ये झाले, तसेच बघितलं आपण तर राज्यामध्ये सुद्धा झाले आणि ह्या अशा स्थित्यंतराच्या नंतरची ही निवडणूक आहे, काय सांगाल?
या इलेक्शनकडे लोकांनी खरोखरच गांभीर्याने घ्यायला पाहिजे. आम्ही भले विरोधी पक्षातले असो किंवा पक्षातले असो, तर हे जे संविधान वाचवायचं आहे आपल्याला, त्या संविधान वाचवायची गरज आहे. नोकऱ्या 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 म्हणतात का रोज देणार, आज सगळी बेरोजगारी वाढली आहे. तरुण पिढी आज कुठच्या नजरेने लोकांकडे, ह्या सरकारकडे बघते. ह्या माध्यमातून ह्या तरुणांनी ही खरोखरच इलेक्शन आपल्या डोक्यातून ह्या वेळेचं इलेक्शनचं महत्त्व समजून घेऊन समजुतीपणे चांगल्या पद्धतीने मतदान करायलाच पाहिजे आणि ते करायला आमच्या शिवसेनेला पाहिजे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंना करायला पाहिजे, असं आव्हान तुमच्या माध्यमातून मी तरुणांना करतो.
तर एकंदरीत बघितलं तर ही निवडणूक हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी आहे.
हे प्रथमेश काय रे?
बेरोजगार युवकांना रोजगार देणारी ही निवडणूक आहे. त्यासोबतच संविधानाचं रक्षण करणारी सुद्धा ही निवडणूक असणार आहे. त्याच्यामुळे अत्यंत जागरूकपणे सर्व मतदारांनी, विशेषतः युवक मतदारांनी या निवडणुकीमध्ये मतदान करावं आणि विनायक राऊत यांना विजयी करावं असं आवाहन अरुण दुधवडकर यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद कांबळेसह राजन चव्हाण, आपला news, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.